नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. zilha parishad भरती 2023 दोन पदांचे निकाल जाहीर झालेले आहेत. डिटेल माहिती व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad धाराशिव दोन पदांचे निकाल जाहीर झालेले आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. zilha parishad धाराशिव कनिष्ठ अभियंता स्थापत्य याचाही निकाल जाहीर झालेला आहे. याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad धाराशिव स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक कागदपत्र पडताळणीसाठी patra umedavaranchi yadi त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेली आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या संवर्गातील सरळ सेवेने भरावयाच्या रिक्त पदासाठी IBPS कंपनीमार्फत दिनांक 24/12/2023 रोजीच्या ऑनलाईन लेखी परीक्षेमध्ये निवड सूचीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची एकत्रित गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र पडताळणीसाठी प्रवर्गनिहाय पात्र उमेदवारांची यादी. कास्ट कॅटेगरीनुसार आणि पॅरलल रिझर्वेशननुसार त्यांनी ही लिस्ट अपलोड केलेली आहे. तुम्ही जर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकची लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा आणि काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.